तुझ्या प्रेमाची गोष्ट भाग 11. आराध्या फ्रेश होऊन तयारी करत असते. तिचं डोकं अजूनही दुखत होतं. तेवढ्यातच वेटर तिच्या रूममध्ये येतो. वेटर बोलला, मॅडम, तुमच्यासोबत जे साहेब आहेत ना, त्यांनी हे निंबू सरबत पाठवलं आहे तुमच्यासाठी. आराध्या बोलली, ओके, thank you. Aaradhya निंबू सरबत पिते. तिला त्यामुळे थोडं बरं वाटतं. नंतर तयार होऊन ती खाली आली. रुद्र तिची वाट बघत होता आणि तिला बघून 2 मिनिटं स्तब्धच झाला. छान पंजाबी ड्रेसमध्ये केसांची वेणी घालून ती खाली आली. रुद्रची तर तिच्यावरून नजरच हटत नव्हती. अशीच आवडली होती ना ती त्याला, साधी सरळ. कालची आराध्या पण त्याला आवडली होती. काल पण ती खूप भारी दिसत होती. तिचं हे साधं रूप त्याला जरा जास्तच भुरळ पाडायचं. ते दोघंही जेवायला बसले. बरं वाटत आहे का आता? आराध्या बोलली, हो, पण डोकं जड वाटत आहे अजून. रुद्र बोलला, ओकडा देऊ का मग आणून? त्याचं बोलणं ऐकून आराध्याने खाली मान घातली आणि जीभ चावली. आराध्या बोलली, सॉरी. ते तिला काय बोलू काहीच कळत नव्हतं. रुद्र बोलला, सहन होत नाही तर कशाला एवढी घ्यायची? आराध्या बोलली, मला काय माहिती की मला सहन नाही होणार. रुद्र बोलला, म्हणजे तू याआधी कधीच नव्हती घेतली वाईन? आराध्या बोलली, नाही, मी तर कधी वाईन पण नाही पिली आहे, कालच पहिल्यांदाच, आणि ते पण वोकडा म्हणून एवढा त्रास झाला बहुतेक. रुद्र बोलला, काय, तू याआधी कधीच नव्हती घेतली? तो चकित होऊनच तिला विचारतो. आराध्या नाही मध्ये मान हलवते. रुद्र बोलला, अगं मग तू का घेतली? आणि घेतली तर घेतली, ते पण एवढी की तुला कशाची सूद नाही आता काय सांगणार होती आराध्या त्याला की तुला आणि हिनाला सोबत बघून जेलस फील झालं म्हणून एवढी घेतली. रुद्र बोलला, काय गं, काय विचारतोय मी तुला? आराध्या बोलली, ते मला कळलं नाही तेव्हा. ती छोटंसं तोंड करून म्हणाली. तिचं बोलणं ऐकून रुद्रने तर डोक्यालाच हात मारलं. आराध्या बोलली, सॉरी. रुद्र बोलला, जाऊ दे, जेवून घे लवकर, आपल्याला बाहेर जायचं आहे. आराध्या बोलली, बाहेर का? ऑफिसला नाही जायचं? रुद्र बोलला, आराध्या, तू विसरली का? आपण कालच सगळं काम संपवलं. आराध्या बोलली, अरे हो, मग आता कुठे जायचं आहे? रुद्र बोलला, आहे एक जागा, तुला चलायचं आहे की नाही? आराध्या बोलली, अरे हो, चलायचं आहे, पण कोणती जागा ते तर सांग ना. रुद्र बोलला, किती प्रश्न असतात ना तुला, चल ना चुपचाप. त्याचं बोलणं ऐकून आराध्या तोंड वाकडं करते आणि चुपचाप जेवायला लागते. तिला असं बघून रुद्र गालातल्या गालात हसायला लागतो. रुद्र तिला गाडीने घेऊन जात होता. त्याने ड्रायव्हरला पण सोबत घेतलं नव्हतं. पूर्ण रस्त्यात पण आराध्याने त्याला विचारलं नाही की कुठे चाललो आपण, कारण तिला माहिती होतं की तो तिला काहीच सांगणार नाही. तो तिला एका टेकडीवर घेऊन आला. टेकडी जास्त उंच नव्हती, पण तिथून आजूबाजूचा परिसर खूप छान दिसत होता. मुंबईसारख्या शहरात एवढी शांत जागा खूप क्वचितच बघायला मिळते.
त्या टेकडीवर गर्दी पण नव्हती. आराध्या बोलली, वाव, सो स्वीट, किती चांगली जागा आहे ना रुद्र ही. रुद्र बोलला, हो, माझी ही फेवरेट जागा आहे. आराध्या बोलली, thank you Rudra, तू मला इथे घेऊन आला म्हणून. रुद्र बोलला, बघ तू प्रश्न करत होतीस ना, आधी समोर तर बघ. आराध्याने समोर पाहिलं तर तिथे एक छोटंसं मंदिर होतं. तिने पुन्हा रुद्रकडे पाहिलं. रुद्र बोलला, चलायचं? तिने रुद्रला डोळ्यांनीच हो म्हटलं. दोघंही मंदिरात गेले. गणपतीचं मंदिर होतं. छान मंद हवा चालू होती. त्या मंदिरात एकदम प्रसन्न वातावरण होतं. आराध्याने डोळे बंद करून हात जोडले. तिने डोळे उघडले तर रुद्र तिच्याकडेच बघत होता. तिने त्याला डोळ्यांनीच काय म्हणून विचारलं. रुद्र बोलला, आराध्या, आपण देवासमोर उभं आहोत मंदिरात. इथे तरी मी जे काही विचारेल त्याचं खरं खरं उत्तर दे. त्याला काय विचारायचं आहे हे तिला समजून गेलं होतं. कसा तरी विषय बदलायचा म्हणून ती बोलली. आराध्या बोलली, अरे इथं काय बोलायचं, चल ना बाहेर जाऊन बोलू. आणि ती बाहेर जायला वळली. तसा रुद्रने तिचा हात पकडला. रुद्र बोलला, नाही, मला इथेच बोलायचं, तू फक्त माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. आराध्या तिचा हात सोडण्याचा प्रयत्न करते, पण रुद्रची पकड घट्ट होती. आता आराध्याकडे काहीच पर्याय नाही राहिला. ती शांत उभी राहिली. रुद्र बोलला, देवासमोर उभी आहेस तू आराध्या, फक्त खरं खरं सांग, तुझं माझ्यावर प्रेम नाही का? तुला आवडत नाही का मी? आराध्या बोलली, रुद्र का हे सगळं पुन्हा विचारत आहेस? मी आधी पण सांगितलं आहे ना तुला, आणि माझा हात सोड आधी. रुद्र बोलला, हात तेव्हाच सोडेल जेव्हा मला माझ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सांग ना आराध्या, तुझं माझ्यावर प्रेम नाही का? आणि मी जर कोणत्या मुलीशी बोललो किंवा डान्स केला तर रुद्र तिच्या डोळ्यात बघत तिला विचारतो. आता मात्र आराध्याचा संयम तुटत जातो. तिला त्याला हो म्हणता येत नव्हतं आणि नाहीतरी अजिबात न म्हणणार नाही. देवासमोर तिला खोटं पण नव्हतं बोलता येत. आता तिच्या डोळ्यातून आसू यायला लागले होते. रुद्र आता तिला चांगला ओळखायला लागला होता. त्याला माहिती होतं ती कशी रिॲक्ट करेल. आधी तिचे आसू बघून तो थोडा हळवा झाला, पण नंतर त्यांनी स्वतःला सावरलं. रुद्र बोलला, रडून काही होणार नाही आहे आराध्या. मागच्या वेळेस पण तू असंच करून विषय टाळला होता, पण यावेळेस नाही जमणार. तू कितीही रडली तरीही मी माझं उत्तर ऐकल्याशिवाय तुला सोडणार नाही ना, इथून पण तुला जाऊ देणार नाही. आता मात्र आराध्याला त्याचा राग आला. त्याच्यावर जोरात ओरडून ती बोलली. आराध्या बोलली, काय सारखं सारखं तेच विचारत आहेस तू? मला त्रास होतो या गोष्टीचा हे कळत नाहीये तुला? मुद्दाम करतोय ना तू हे सगळं? आणि काय ऐकायचं आहे तुला हेच ना की माझं तुझ्यावर प्रेम आहे की नाही? तर एक हो आहे माझं तुझ्यावर प्रेम, खूप आधीपासून आहे, खूप आवडतो तू मला, बस झालं समाधान. तिचं बोलणं ऐकून रुद्रने तिचा हात सोडला. तिच्या डोळ्यातून टपटप आसू येत होते.
ती पळतच मंदिराबाहेर गेली. मंदिराच्या पायऱ्यावर एका कोपऱ्यात बसून रडत होती. रुद्र तर आहे त्या जागीच उभा होता. त्याच्यावर प्रेम आराध्याने कबूल केलं होतं. हा जे झालं ते चुकीच्या पद्धतीने झालं, पण त्याशिवाय आराध्या कधीच काही बोलली नसती हेही त्याला चांगलंच माहिती होतं. म्हणून त्यांनी हा मार्ग निवडला होता. रुद्र बाहेर आला तर आराध्या पायरीवर एका कोपऱ्यात बसून रडत होती. रुद्र तिच्या बाजूला जाऊन बसला. रुद्र बोलला, आराध्या सॉरी अगं, रडू नको प्लीज. आराध्या बोलली, तू जा इथून प्लीज, मला नाही बोलायचं तुझ्याशी काही, खूप खराब आहेस तू. ती रडत रडतच बोलत होती. रुद्रने तिचा हात पकडायचा प्रयत्न केला तर तिने तो पण झिरकाडला. रुद्र बोलला, ठीक आहे, तुला मी नकोय ना, जातो मी तुझ्यापासून खूप दूर जातो, पण एक लक्षात ठेव, एकदा गेलो ना तर पुन्हा परत कधीच येणार नाही. रुद्र तिच्याजवळून उठला आणि जायला निघाला. तसं आराध्याने उठून त्याचा हात पकडला. रुद्रने मागे पाहिलं तसं आराध्या त्याला मिठी मारून रडू लागली. रुद्रने पण तिला जवळ घेतलं. त्याच्या गालावर अलगद हसू आलं. त्याने तिला रडू दिलं. तिच्या केसातून हळूच हात फिरवत राहिला. थोडा वेळ रडून आराध्या शांत झाली. ती रुद्रापासून दूर झाली. रडून रडून तिचे डोळे लाल झाले होते. रुद्र बोलला, खूप खूप सॉरी आराध्या, मला खरंच तसं वागायचं नव्हतं तुझ्याशी, पण त्याशिवाय तुझ्या मनात काय आहे हे तू कन्फेस पण नसतं केलं ना, म्हणून हे सगळं करावं लागलं. आराध्या बोलली, त्याच्या मागे कारण पण तसेच आहे रुद्र. रुद्र आराध्याचा हात पकडून तिला एका ठिकाणी बसवलं. रुद्र बोलला, आता बोल, काय कारण आहे? आराध्या बोलली, रुद्र मी जे काही म्हणत आहे ते शांतपणे ऐक. रुद्र बोलला, तू बोल तर आधी. आराध्या बोलली, मी तुझ्यासाठी चांगली मुलगी नाही आहे रुद्र. रुद्र बोलला, असं का वाटते तुला? आराध्या बोलली, बस मला असंच वाटते, तू समजून घे ना. रुद्र बोलला, मला व्यवस्थित कारण दिल्याशिवाय मी काहीच समजून घेणार नाही. आराध्या बोलली, तुला माझ्यापेक्षा खूप चांगली मुलगी मिळेल. रुद्र बोलला, का, तू चांगली नाहीस का माझ्यासाठी? आराध्या बोलली, तसं नाही, माझ्यापेक्षा सुंदर तुला शोभेल अशी मिळेल. रुद्र बोलला, पण मला तर सर्वात जास्त तूच खूप सुंदर दिसते आणि मला तूच आवडते. बाकी माझ्यासमोर कितीही अप्सरा आल्या तरी मला तूच हवी. आराध्या बोलली, रुद्र तू घे ना समजून. रुद्र बोलला, आराध्या काय समजून घेऊ, आणि मुळात मला सुंदर चांगली मुलगी मिळेल हा प्रश्नच नाही आहे. प्रश्न आहे की माझं तुझ्यावर प्रेम आहे, मग मी कुठल्या दुसऱ्या मुलीचा विचार तरी कसा करू ग? आराध्या, तू हा विचार कसा करू शकते? त्याचं बोलणं ऐकून आराध्या शांतच बसते.
रुद्र बोलला, काय झालं आराध्या? आराध्या बोलली, रुद्र मला भीती वाटते रे. रुद्र तिचा हात हातात घेऊन बोलतो. रुद्र बोलला, कसली भीती आराध्या? आराध्या बोलली, तुला माझा पास्ट नाही माहीत रुद्र, सगळं पुन्हा हातातून निसटून जाईल असं वाटतं आणि तू खूप चांगला आहेस रे, तुझ्यावर कसलाही अन्याय नको व्हायला असं मला वाटतं. रुद्र बोलला, आराध्या तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ना मला नाही माहिती. मी तुला फक्त एवढंच सांगू शकतो की मी तुझा हा एकदा हात पकडला तर कधीच आयुष्यभर नाही सोडणार, कधीच नाही. आराध्या बोलली, खरंच ना रुद्र? रुद्र बोलला, आराध्या तुझा माझ्यावर विश्वास नाही का? आराध्या बोलली, तो तर स्वतःपेक्षा जास्त आहे. रुद्र बोलला, बस मग, बाकी कसलीही काळजी नको करू, मी आहे सगळं बघायला. त्याचं बोलणं ऐकून आराध्याचं मन शांत झालं. ती तिच्याकडे बघून हलकीच हसली. रुद्र बोलला, तू उत्तर दिलं नाही माझ्या प्रपोजचं. आराध्या बोलली, सांगितलं ना आतमध्येच. रुद्र बोलला, ते तेव्हा तू तुझ्या दुर्गा अवतारात होती ना, तसं नाही पाहिजे मला. आराध्याने पुन्हा त्याच्याकडे रागाने पाहिलं. तसं रुद्रनं छोटंसं तोंड करून तिला प्लीज म्हटलं. तसं आराध्याने रुद्रला मिठी मारली. आराध्या बोलली, I love you Rudra, I love you so much. Rudra बोलला, I love you too dear, आणि काळजी नको करू, मी तुला कधीही कुठेच सोडून जाणार नाही, विश्वास ठेव तू माझ्यावर. आराध्या बोलली, त्याची काळजीच नाही आहे मला, कारण मीच तुला सोडणार नाही आता. तिच्या अशा बोलण्यावर रुद्रला हसू आलं. आराध्या बोलली, सगळं व्यवस्थित होईल ना रुद्र? रुद्र बोलला, काहीच काळजी नको करू आराध्या, आता कुठे तर आपल्या प्रेमाची सुरुवात झाली आहे, आणखी आपलं प्रेम खूप दूर घेऊन जायचं आहे. आराध्या बोलली, रुद्र तुला आज माझा होकार ऐकून खूप आनंद झाला असेल ना, जसा की मला झाला. रुद्र बोलला, आनंद तर झाला, पण काल एवढा नाही. आराध्या बोलली, म्हणजे? रुद्र बोलला, म्हणजे तुझ्या मनात काय आहे हे कालच कळलं होतं मला. आराध्या बोलली, ते कसं काय? रुद्र बोलला, काल ओकळा पिली होती ना तू. रुद्र गालातल्या गालात हसून बोलला. आता मात्र आराध्याला लाज वाटायला लागली. आराध्या बोलली, खरंच मी हे सगळं बोलली काय तुला तुझ्याशी? रुद्र बोलला, फक्त बोलली नाही, नशेत तू प्रपोज पण केलं मला काल. आराध्या बोलली, आणखी काय काय घोळ घातला होता मी रुद्र? रुद्र बोलला, तुला किस पण हवी होतं काल, खूप आग्रह करत होती किससाठी. रुद्र आराध्याच्या डोळ्यात बघत थोडं खट्याळ हसून बोलतो. त्यावर आराध्या लाजून दुसरीकडे बघते. रुद्र बोलला, हाय ये आपकी अदा ही हमारा दिल ले गई. आराध्या बोलली, गप ना रुद्र, आणि काय रे तुला कालचं सगळं कळलं तर आज का एवढा त्रास दिला मला? रुद्र बोलला, अगं येडूबाई, कारण काल तू नशेत होती ना आणि मला तसं उत्तर नको होतं. आराध्या बोलली, सॉरी रुद्र, मी खूप त्रास दिला ना तुला. रुद्र बोलला, काही त्रास वगैरे नाही हां.
एकदा आपलं लग्न झालं ना की मग सांगेल मी तुला त्रास काय असतो ते. आराध्याने त्याच्या हातावर एक फटका मारत त्याला चूप बसायला सांगितलं. तिने रुद्रच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि दोघंही टेकडीवरून खालचा नजारा बघत बसले. आराध्याच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. तेवढ्यातच रुद्रचा मोबाईल वाजला. तो आराध्यापासून थोडं दूर जाऊन बोलला. बोलताना त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन मात्र साफ दिसत होतं. फोन ठेवून तो पुन्हा आराध्याजवळ येऊन बसला. आराध्या बोलली, काय रे, काही प्रॉब्लेम आहे का तुला? रुद्र बोलला, आराध्या, आपल्याला आजच रात्रीच निघावं लागेल. उद्या एक अर्जंट मीटिंग ठरली आहे. आराध्या बोलली, पण रुद्र, रात्रीचा प्रवास? रुद्र बोलला, अगं त्यात काय, ड्रायव्हर आहे ना, आणि मी पण चालवेल अधूनमधून गाडी. आराध्या बोलली, काय यार रुद्र, मला वाटलं होतं आज रात्री आपण छान गप्पा मारत बसू. रुद्र बोलला, मला पण असंच वाटत होतं गं, पण आता काय, जावंच लागेल आणि गप्पा मारायला तर अख्खं आयुष्य पडलं आहे आता आपल्याकडे. त्याच्या बोलण्यावर आराध्या छान हसली. रुद्र बोलला, निघायचं का मग? जेवूनच निघू. आराध्या पण हो म्हणून मान हलवते आणि ते परत जायला निघतात. आराध्या घरी सांगून देते की ती सकाळपर्यंत पोहोचेल. ते रात्रीच निघताना आणि पहाटे 6लाच ते पोचतात. रुद्र आधी तिला तिच्या घरी सोडतो. आराध्या बोलली, चल ना रुद्र घरी. रुद्र बोलला, नाही आता नको, आता येईल तर तुझा हात मागायलाच येईल. त्यावर आराध्या गोड हसते. आराध्या बोलली, बरं जा आणि आराम कर थोडा, नाहीतर दुपारी मीटिंग आहे म्हणून पुन्हा कामाला लागशील. रुद्र बोलला, हो, आणि तू पण झोप काढ, रात्री गाडीत झोप झाली नाही ना व्यवस्थित तुझी. आराध्या बोलली, हो चल बाय. आराध्या घरी पोहोचते आणि आधी तिच्या आईला जाऊन बिलगते. आई बोलली, आलीच वाडा तू, कसं झालं तुझं काम? आराध्या बोलली, काम छान झालं आई, आणि घरात एवढी गडबड कशाची चालू आहे? आणि प्रीती कुठे आहे, ती नाही दिसत आहे. आई बोलली, तिला बाहेर पाठवलं आहे मी बासुंदी आणायला. आराध्या बोलली, का गं, एवढी कसली तयारी, कोणी येणार आहे का घरी? आणि बाबा कुठे आहेत? आई बोलली, हो हो, किती प्रश्न पडतात तुला, तुझे बाबा आंघोळीला गेलेले आहेत आणि तू आधी फ्रेश होऊन ये, मग सांगते मी तुला सगळं. आराध्या फ्रेश व्हायला आत निघून जाते. फ्रेश होऊन बाहेर येते तर प्रीती आलेली असते. प्रीतीला बघून ती लगेच तिच्या पाशी जाते. आराध्या बोलली, प्रीती कुठे गायब होतीस तू? मला तुला खूप काही सांगायचं आहे. प्रीती बोलली, बोल ना मग, काय सांगायचं आहे ते? मला तर वाटतंय काही विशेष नसेल. आराध्या बोलली, काय गं, तुझा का एवढा चेहरा पडला आहे आणि खूप विशेष आहे तुला सांगणं हे. प्रीती पुढे काही बोलणारच तोच तिचे बाबा त्यांच्या रूमबाहेर येतात.
बाबा बोलले, अरे आलीस बाळा तू? आराध्या बोलली, हो, पण मला आधी हे सांगा बाबा की कोणी येणार आहे का आपल्या घरी? एवढी कशाची तयारी चालू आहे? बाबा बोलले, हो, तू ये आधी बस माझ्यासोबत, मी तुला सगळं सांगतो. आराध्या त्यांच्यासोबत जाऊन बसते. बाबा बोलले, तुझ्या मामाच्या ओळखीचे एक मोठे बिझनेसमॅन आहेत, सारंग मलिक. त्यांना एक मुलगा पण आहे, राज मलिक. तोच हा त्यांचा सगळा बिझनेस बघतो. आराध्या बोलली, हा मग त्यांचं काय? बाबा बोलले, ते आज तुला इथे बघायला येत आहे. आराध्या बोलली, काय? ते सगळं ऐकून जवळजवळ ओरडतेच. तिचा खूप गोंधळ उडतो. काय बोलू, कसा रिॲक्ट करू तिला बिलकुलच कळत नव्हतं. हे सगळं तिला खूपच अनपेक्षित होतं. तिला चूप राहिलेलं बघून बाबा बोलले, मला माहिती आहे बाळा, तुझा खूप गोंधळ उडला असेल आता, पण सगळं एवढ्या लवकर ठरलं ना. आराध्या बोलली, ते सगळं ठीक आहे बाबा, पण तुम्ही मला हे सगळं एकदा विचारायचं तर असतं. माझी मनाची तयारी नाही झाली अजून. बाबा बोलले, मी पण त्यांना आधी नाहीच सांगितलं होतं बाळा, पण ते ऐकायला तयार नाही. तुला कसलीही जबरदस्ती नाही आहे. तू फक्त आज त्या मुलाला भेट, नाही आवडला तर सरळ सांग. पण आता ते येणार आहेत आणि आपल्याला त्यांना आता वेळेवर नाही म्हणता येणार नाही. आराध्या बोलली, ठीक आहे. प्रीती बाजूलाच उभी राहून त्यांचं सगळं बोलणं ऐकत असते. तेवढ्यात दाराची बेल वाजते. प्रीती दरवाजा उघडायला जाणार तोच आई घाईघाईत बाहेर आल्या. आई बोलली, शरद दादा आला असेल, खास या कार्यक्रमासाठी सातारावरून येणार होता तो. आईने दरवाजा उघडला आणि समोर शरदरावांना पाहून त्यांना खूप आनंद झाला. आनंद तर होणारच ना, खूप दिवसांनी त्या त्यांच्या भावाला भेटल्या होत्या. आई बोलली, अरे दादा ये. शरदराव आत आले. प्रीती त्यांच्याकडे धावतच आली आणि तिने लगेच त्यांना मिठी मारली. शरदराव बोलले, अरे कसा आहेस आमचा पिल्लू? प्रीती बोलली, मी मस्त बाबा, तुम्ही कसे आहात? शरदराव बोलले, कसा दिसतोय तुला? प्रीती बोलली, एकदम भारी. शरदराव बोलले, हा मग आमची आराध्या कुठे आहे? तशी आराध्या समोर येते आणि शरदरावांना मिठी मारते. आराध्या बोलली, मामा मी इथे आहे, कसा आहेस तू? शरदराव बोलले, आता होणाऱ्या नवरीचा मामा कसा असणार? खूप काम असतात ग त्यांच्या मागे, काय करणार? शरदरावांचं बोलणं ऐकून आराध्या शांतच बसली. बाबांना ते कळलं आणि त्यांनी लगेच विषय बदलला. बाबा बोलले, शरद असाच उभा राहणार आहेस का? बस तर. प्रीती जा बाबांना पाणी घेऊन ये. आराध्या त्यांच्याशी थोड्या वेळ बोलून आत निघून जाते. प्रीती पण तिच्या मागे जाते. तिकडे आराध्या छोटंसं तोंड करून बसलेली होती.
आता फक्त ती रडायची बाकी होती. आराध्या बोलली, प्रीती तू पण का सांगशील नाही मला? प्रीती बोलली, अगं सगळं वेळेवरच ठरलं आणि ते पण काल संध्याकाळी. तेव्हा तर तू इकडे यायला निघाली पण होती. मग म्हटलं तू पूर्ण प्रवासात टेन्शन घेतलं असतं. आराध्या बोलली, यार माझ्यासोबतच असं का होतं नेहमी? कुठे सगळं व्यवस्थित व्हायला लागलं की मध्येच असा काही घोळ होतो. आणि आता मी रुद्रला काय सांगू? प्रीती बोलली, रुद्रला काय सांगू म्हणजे? प्रीतीचं बोलणं ऐकून आराध्या काही वेळासाठी सगळंच विसरली आणि चक्क लाजली. प्रीती बोलली, सांग ना जाडे, तू हो बोलली ना? तसं आराध्या हो मध्ये मान हलवते आणि लाजून दोन्ही हाताने तिचा चेहरा झाकते. प्रीती ही आनंदाने तिला मिठी मारते आणि बेडवर उड्या मारायला लागते. आराध्या बोलली, अगं ये खाली उतर, माझा बेड खराब होईल ना. आराध्या जवळजवळ तिला ओढतच खाली उतरवते. प्रीती इथे तुला तुझ्या बहिणीची काळजी नाही आणि त्या बेडची पडली आहे. आराध्या बोलली, तुझी नाटक करून झाली असतील तर जरा विचार करते का? आता पुढे काय करायचं? मी रुद्राला हे सगळं कसं सांगू? तो काय विचार करेल? मी कालच त्याला होकार दिला आणि आज हे असं. प्रीती बोलली, अगं शांत हो जरा आणि रुद्र घेईल समजून सगळं. आणि आतापर्यंत त्याला ह्या सगळ्या गोष्टींची अजितने कल्पनाही दिली असेल. आराध्या बोलली, काय रुद्रला माहिती आहे? प्रीती बोलली, हो मी कालच त्याला हे सगळं सांगितलं. आराध्या बोलली, मग आता काय करायचं? प्रीती बोलली, तू कॉल कर त्याला आणि सगळं सांग. तेवढ्यातच आई प्रीतीला आवाज देतात. प्रीती बोलली, बरं चल मी जाते बाहेर, तू बोल रुद्रशी. अजित बोलला, wow bro, I am so happy for you. तुला तिच्यापेक्षा चांगली मुलगी नाहीच मिळू शकत. She is just too good यार. म्हणजे मी आता तिला ऑफिशियली वहिनी म्हणू शकतो तर. अजित रुद्रला मिठी मारतच बोलतो, पण लगेच त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. रुद्र बोलला, काय काय झालं? अजित बोलला, अरे ते काल प्रीतीचा कॉल आला होता, ती सांगत होती की. रुद्र बोलला, काय सांगत होती? अजित बोलला, तू आधी फ्रेश होऊन ये, मग सांगतो मी तुला सगळं. रुद्र बोलला, नाही आधी तू सांग काय सांगितलं ते. तसा अजित रुद्रला आराध्याला आज बघायला पाहुणे येणार आहे, ते सगळं कसं अचानक ठरलं, आराध्याला याची काही कल्पनाच नाही, असं सगळं सांगतो. रुद्र सगळं शांतपणे ऐकून घेतो. अजित बोलला, दादा आता घाई करायला हवी, घरी आईबाबाला बोलावं लागेल. रुद्र बोलला, आपल्या घरी सांगायला काहीच प्रॉब्लेम नाही अजित, तिच्या घरी सांगायचं टेन्शन आहे आणि तिच्या घरी सांगायच्या आधी आपल्याला तिला सगळं सांगावं लागेल. काय माहिती ती कशी रिॲक्ट करेल. अजित बोलला, दादा आणखी थोडं बोलायचं होतं. रुद्र बोलला, हा बोल ना. अजित बोलला, मला प्रीतीने सांगितलं की तिला बघायला राज मलिक येणार आहे, सारंग मलिक यांचा मुलगा. त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे आणि हे स्थळ आराध्याच्या मामांनी सुचवलं आहे.
रुद्र बोलला, हा मग काय झालं? अजित बोलला, अरे तुला कळतंय का, ते बोललेले होते तसे करत आहेत. ते म्हणाले नव्हते का की तुमच्यापेक्षा चांगलं घरंदाज घर बघून आराध्याचं लग्न लावून देऊ म्हणून. रुद्र बोलला, अरे ते सगळं ते रागात बोलून गेले होते. अजित बोलला, अरे पण ते करत तर तसेच आहेत ना. रुद्र बोलला, काय बोलतोय तू अजित तू? आता ते आराध्यासाठी चांगलं स्थळ बघतील ना, तू उगाच काहीतरी विचार करू नको. तेवढ्यात रुद्रचा फोन वाजतो. आराध्याचाच कॉल असतो. अजित बोलला, हा बोल तू तिच्याशी, मी आहेच खाली. रुद्र बोलला, हा बोल आराध्या. आराध्या बोलली, रुद्र ऐक ना, तुला अजितने सगळं सांगितलं असेलच ना? रुद्र बोलला, हो आत्ताच सांगितलं त्याने मला. आराध्या बोलली, मग आता? रुद्र बोलला, आता काय, भेट त्या मुलाला. आराध्या बोलली, रुद्र हे तू बोलत आहे, तू असा कसा काय बोलू शकतो? तुझं माझ्यावर प्रेम नाही का? तुला चालेल का मी दुसऱ्या मुलाशी लग्न केलेलं? रुद्र बोलला, अगं शांत हो, तुला कळतंय का तू काय बोलत आहेस? आराध्या बोलली, मग आणखी काय बोलू मी? इथे मला बघायला मुलगा येणार आहे आणि तुला काहीच फरक नाही पडत आहे. रुद्र बोलला, आणखी काय बोलू मी आराध्या? चिडू तुझ्यावर की रागावू तुला? आता मात्र आराध्या रडायला लागते. रुद्रला त्याची चूक कळते, तसा तो शांत होतो. रुद्र बोलला, सॉरी आराध्या, हे सगळं माझ्यासाठी पण खूप शॉकिंग आहे, पण असं बोलायला नको होतं. रुद्र बोलला, रडू नको प्लीज, मी करतो काही. आराध्या बोलली, रडू नको तर काय करू? इकडे मला बघायला मुलगा येणार आहे आणि तू पण माझ्यावरच चिडत आहेस, काय करायचं मी? रुद्र बोलला, ठीक आहे, त्यांना तुम्ही वेळेवर नाही ना सांगू शकत, मग भेट त्या मुलाला. आराध्या बोलली, रुद्र पण. रुद्र बोलला, तुझ्या बाबांच्या इज्जतीचा प्रश्न आहे आराध्या, ट्राय टू अंडरस्टँड. आणि त्याला फक्त भेटायचं तर आहे ना, नक्कीच लग्नाला होकार थोडी द्यायचा आहे. आपण लवकरच आपल्या घरी सांगू. आराध्या बोलली, आणि जर त्यांनी मला विचारलं तुला मुलगा आवडला का, तर काय सांगू? रुद्र बोलला, सांग की तुला इतक्या लवकर निर्णय नाही घेता येणार, थोडा वेळ हवाय म्हणून. आराध्या बोलली, रुद्र मी या आधी कधीच घरी खोटं नाही बोलली रे, आणि आताही त्यांच्यापासून हे सगळं लपवून ठेवणं मला चांगलं नाही वाटत आहे. रुद्र बोलला, आवडत तर मला नाही आहे, पण फक्त काही वेळ. आणि एक, मी सांगितल्याशिवाय तू घरी काहीच सांगू नको. आधी माझ्या घरी सांगूया, मग तुझ्या घरी पण. मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, त्याशिवाय तू घरी काहीच सांगू नको. आराध्या बोलली, ठीक आहे, पण जे काही करायचं ते लवकर करायला हवं. रुद्र बोलला, नको काळजी करू, सगळं व्यवस्थित होईल. चल ठेवू आता. आराध्या बोलली, हो बाय. बाबा बोलले, शरद, आराध्या अजूनही मनाने तयार नाही. तिला मी आता कसं तरी तयार केलं आहे. तिच्यावर बळजबरी करण्यात काहीच अर्थ नाही.
शरद बोलले, नाही नाही, जर तिला मुलगा आवडला तरच, तसे ते लोक चांगलीच आहे, पण आराध्याच्या मनाविरुद्ध काहीच होणार नाही. इकडे आई आराध्याला सारखी साडी नेस म्हणत होत्या, पण आराध्या नाहीच म्हणत होती. मग बाबाच म्हणतात, तिला जे घालायचं ते घालू दे, साडीच नेसली पाहिजे असं काही नाही. आई बोलली, चालू द्या सगळं तुमच्या मनासारखं, माझ्या मेलीचं कोण ऐकते. आई थोडं चिडूनच तिथून निघून जातात. आराध्या पण साधा पंजाबी ड्रेस घालून तयार होते. इकडे रुद्र मीटिंगसाठी ऑफिसला येतो, पण त्याचं कामात लक्ष नव्हतं लागत पण आत मनात मात्र त्याची मंच घालमेल चालू होती. कुठला तरी दुसरा मुलगा आराध्याला लग्नासाठी बघेल ही कल्पनाच त्याला सहन होत नव्हती. त्याला आराध्यावर आणि त्याच्यावर प्रेमावर पूर्ण विश्वास होता. काय चालू असेल तिच्या घरी हाच विचार करत तो त्याचं काम करत असतो. काय मग मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? मला माहिती आहे तुम्ही असंच म्हणणार की काय यार माधुरी, आता कुठे तर ते एकत्र आले होते आणि हे काय आता लगेच. पण शेवटी ते प्रेम आहे, इतक्या सहजासहजी थोडीच मिळेल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.